आज शिरूर तालुका तहसील कार्यालयावरती सर्वसामान्य गोरगरिबांच्या विविध मागण्यांच्या संदर्भामध्ये हल्लाबोल मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी आणि तालुक्याचे कार्यकर्ते आणि या ठिकाणी त्यांचे प्रश्न ते उपस्थित आहेत. हे Fadnavis सरकार जे आहे ते जातीवादी आहे, हे जातीवादी आहेत, त्याचप्रमाणे बहुजन विरोधी आहेत. त्याला फटके दिल्याशिवाय हे सरकार ठिकाणावरती येणार नाही. ईव्हीएमच्या माध्यमातून सत्तेवरती आलेलं हे सरकार महाराष्ट्रामध्ये आज रोज दिवसा ढवळ्या इतक्या दलितांवरती अत्याचार होत आहेत, भटके विमुक्त आदिवासींवरती अत्याचार होत आहेत, मुस्लिमांवरती मॉब लिंचिंग होत आहेत, परंतु हे सरकार उघड्या डोळ्याने सगळं बघत आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखालील Vanchit Bahujan Aaghadi हा जो पक्ष आहे, त्याचे कार्यकर्ते या Fadnavis सरकारच्या विरोधामध्ये महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षाची भूमिका बजावत आहेत. या सरकारला फोडून काढण्यासाठी त्यांना साधी भाषा समजत नाहीये, निवेदन समजत नाही, अर्ज समजत नाहीये आणि म्हणून हे संविधान विरोधी सरकार आहे. यांना फोडून काढायचं असेल तर या आसुडाशिवाय पर्याय नाही. आणि भविष्य काळामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या हातामध्ये या महाराष्ट्रातील बहुजन समाज हा आसूड देणार आहे की या आसुडाच्या माध्यमातून Fadnavis सरकारला या ठिकाणी धडा शिकवला जाईल.